सुप्रभात मित्रांनो, मी रोहित खांडेकर वेड भटकंतीच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि जसं की बघताय गावी आलो आहे आणि मागचा ब्लॉग बघितला नसेल तर जरूर बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले. तर गावी यायचं कारण असं की मेचा सीझन चालू आहे, आंबे तर खायचे होते त्यासाठी आलो आहे, परत मुंबईला पण न्यायचेत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आंबे उतरवलेत आणि अवकाळी पाऊस आला, त्याच्या संदर्भातली व्हिडिओ आहे, तर नक्की बघा. आणि आता आपण चाललो आहे प्रशांतच्या इथे, त्याच्या इथे आहे पूजा, तर त्याने बोलवलं आहे सकाळच, सकाळचे वाजले 7:30. तर चला पटापट जाऊया त्याच्या इथे आणि बघूया काय काय कामं होत आहेत. व्हिडिओला सुरुवात करूया. आत्ता कालव्यातलं पाणी पण बंद केलं आहे, डेंजर काम आहे. आणि सकाळचं वातावरण काय भारी आहे का, आज रात्रीच पाऊस पडला आहे आणि सगळं हिरवागार झालं आहे परत. कोकणातील जुन्या पद्धतीचं घर हे बघू शकता, आपल्या कोतवाल आजोबांचं घर, जे मातीचं बांधकाम आहे, हे मातीचे हे आहेत आणि वर कौलारू. आतमध्ये बाबा बसलेत. बाबा आजी
हाय,
चलो चलते पलीकडे
आता रे बाबा आलाय
जी.
हा मग तू रजा काढून आलास का तुला रजा पडली?
नाही, सुट्टी काढून आलोय.
होय काय?
हो. सकाळचे 8 वाजलेत, सूर्यदेवाचं आगमन झालंय. आता फुल गरम होईल, कारण काल रात्री पाऊस पडला, म्हणजे थोडा थोडा पडत होता पण बऱ्यापैकी होता. त्याच्यामुळं आता गरमी इतकी होईल ना, परत संध्याकाळी पाऊस नको होते, नाही तर पूजेच्या इथे पूर्ण परत वाट लागेल, कारण पूजा बाहेर बसवले.
अवकाळी पाऊस, जाम डेंजर. तर परत एकदा आपल्याला नदी क्रॉस करायची, ते पण न भिजता. आणि माझ्याकडे सध्या हे आहेत फुलं आणि कपडे आहेत, तर त्यांना सेफ न्यावं लागेल इथून. तर पाणी कमी झालं आहे का माहिती नाही, कारण धरणाचं पाणी तर कमी बंद केलं आहे, तर बघूया. तर कालच्या मागच्या व्हिडिओत जेवढं पाणी होतं ना त्याच्यापेक्षा आता कमी आहे, म्हणजे क्रॉस करू शकतो आपण. काल ह्या दगडी दिसतात, ह्या पूर्ण बुडलेल्या. आणि आपल्याकडे आता कपडे पण आहेत, सो रिक्स नका घेऊया, सावका सावका जाऊया. चला पोचतो आणि बोलतो.
आता अंगणाच्या बरोबर चारही बाजूला ताईने रांगोळी काढली, त्यामुळं मस्त वाटते. आणि आता पूजा सुरू होईल थोड्याच वेळात, तयारी सगळी झाली. ॲक्च्युली 11 वाजता सुरू करायची होती, पण आता ऑलमोस्ट 11 वाजून गेलेत, खूप लेट झाले. आता बघूया कसं होतंय, सगळ्यांची गडबड चालली.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, संकर्षणाय नमः, दामोदराय नमः, प्रद्युम्नाय नमः. सर्व विघ्नोपशांते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ति मंगल स्वामी लाभस्त्रय्यां जयस्त्रय्यां कुतस्त्रय्यां पराजया एषां.
तर वरती पूजा सुरू झाली आणि आता आम्ही चाललोय नदीवरती आंघोळ करायला. मोहितेवाडी गँग.
चला भावांनो, तुम्हाला आज कोकणातली नदी दाखवतो, सातारच्या साईडला पण दाखवतो.
<laughs> साई दे तुझ्या खास.
बँक अकाउंट फ्रीज केला नाही होतं, मग त्यानं स्वतःने जाऊन त्याला
तर मस्तपैकी नदीवरती अक्षय आणि सिद्धू आधी झालाय.
आज तरी थांबा, पूजा आहे.
सिद्धू मार उडी, उडी मार इकडं. पोहता येतं ना तुला? तर नदीवरून आंघोळ करून आलेलं आहे. आता सगळे तयार झालेत पूजेकडे जायला. तर चला तिथे जाऊया आणि बघूया.
भोगावे लागेल. आता भीती नाही बोलो असे बोलून त्यांच्या भेटा वाचा विघ्नाची.
तिथं बघ.
जय देव जय देव तुझे माळा गळा करडे उनगांडी कासे पीतांबर कस्त लल्लाटी देव सुरवर विदेशी भेटी करुणा हनुमंता पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रूपी सामुनिचा धर्म आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा. अंबरती कारणे गर्भवास सोशी.
वेदनेले चोरून ब्रह्मा आणून आदेशी.
पूजेनंतर आता जेवणाची तयारी चालली. इकडे आहे वांगा, वाटाणा, भात, डाळ. इकडे काका प्रसादी भरतायत. काय बोलाल? आणि इकडे आमचं मंडळ वाढतंय. इधर है सुशांत, उधर नील्या भाई, वो अभी लोणचा वाट रहा है. अचानक पाऊस आलाय आणि सगळ्यांची गडबड उडाले. इकडे आता मांडवाच्या वरती कागद टाकायचा जेणेकरून पूजेचे इथं पाणी होऊ नये. इकडे तोरण काढतायत आपले आप्पा. हो, भिजू नये म्हणून. तर आता पूर्ण सगळे भिजलेत आणि मस्त पाऊस आलेला, तर पूजेची पूर्ण वाट लागले. आणि या साईडला बघताय हा एक स्टेज म्हणजे मांडव बनवलेला नमनासाठी, पण तो आता पूर्ण गेला भिजून. हे बघा तिथे कलम तिथे पूजा मांडलेली, ते आता आतमध्ये नेऊन ठेवले आणि हालत पुरी खराब आहे बघा, पूर्ण मांडव पण मोडला. हालत बघा काय झाली हालत, मग अंगणाची हालत, सगळे नाराज. आता बऱ्यापैकी पाऊस थांबला आहे आणि आता परत फोकस वगैरे लावायचं आहे लाईटसाठी आणि पूजा वगैरे आतमध्ये घेतले, तर सगळे कामाला लागलेत परत. पण पाऊस इतका आला ना भाई, जाम डेंजर काम होऊन गेलं. एवढा कधी पडला नव्हता, पहिल्यांदाच एवढा पडला आहे. आणि सगळी वाट लागून गेली, जेवढे पताका लावले सगळे तुटले. आणि त्यानंतर पूजा बाहेर होती तीसुद्धा या कारणास्तव आतमध्ये घेऊन जावं लागली. आणि आता सगळं गेटअप तयार केला आहे, कारण नमन आहे संध्याकाळी, त्यामुळं त्याला नमन तर होईल. आता मस्त गाणी बिणी लावलेत आणि या साईडला मस्त बॅनर बनवला बघा, मोहितेवाडी. तर मस्तपैकी हॉलिजन लावले, हे बघा, दिसतोय का मी माहिती नाही, आवाज पोचतोय का पण माहिती नाही. आणि पाठी बघा कसला भारी सीन आलाय ना, पाऊस पडून गेला त्यामुळे ऑरेंज ऑरेंज दिसतंय, एक नंबर. जातो तर मित्रांनो, नमन वगैरे काय झालंच नाही. रात्रीपर्यंत खूप वाट बघितली की पाऊस आता जाईल, पण जो दुपारी गेलेला पाऊस तो परत संध्याकाळी 7, 7:30 नंतर आला आणि मग सगळ्यांचे होप्सच निघून गेले की आता नमन होईल करून. तर एंड ऑफ डे सगळ्यांचे बॅड लक आणि सगळे नाराज पण होते की पहिलाच कार्यक्रम आणि नमन पण ठेवलेलं, तर ते काय पॉसिबल झालं नाही. तर असंच आता पुढच्या वर्षी बघूया, त्यांचा प्लॅन मे बी सक्सेस होईल. तर भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत tata, bye bye, take care. ही व्हिडिओ इथेच थांबवतो. रात्री एंड करणार होतो पण बोललो नमन होईल, नमन होईल, पण झालं नाही. आणि आता काय, ही व्हिडिओ इथेच थांबवतो.